So hi guys, AJ Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गायज, आता आम्ही जाणार आहोत रेल्वे स्टेशनला. तिथून अगोदर आधी संकेतला घ्यायचं आहे. संकेतला घेऊन रेल्वे स्टेशनला जायचं आहे. रेल्वे स्टेशनला जातो आहे कारण आशिष येतो आहे. सो त्याला घरी सोडायचं आहे. सो जाऊया डायरेक्ट आधी संकेतच्या घरी, मग पुढे जाऊ. सो गायज, आता आम्ही बघा संकेतच्या घरी पोचलो आहे आणि आता त्याला घेऊन जाऊया डायरेक्ट रेल्वे स्टेशन. हा बघा आला, इथे राहतो वरती.
चला.
आला आला, तोंड असा काय त्याचा. आता एका घेऊन जाऊया रेल्वे स्टेशनला. ऐसूनच रोड आहे. सो चल काय हा
नांदगावचा
लय वेळ अजून 15 मिनटं तरी लागतील. किती वाजले?
तोपर्यंत फळा वगैरे काय ते घेऊया. चल.
नारळ बिरळ घेऊ कोयो.
हो ना, दुकानात घेऊया.
भाई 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 येतोय, तुला चार शब्द काय असं म्हणजे काय बोलावेसे वाटतात?
नाही, काय नाही बोलावंसं वाटत.
असा का भाव येता ना
भावान आमच्यासोबत दोस्ती तोडलेली आहे, त्याच्यामुळे फॉर्मॅलिटी म्हणून जाऊचं लागतं.
असा काय काय, पण भावाबद्दल दोन शब्द तरी बोल, चार नको, दोन शब्द तरी.
भाव भेटल्यावर सांगताय काय तर.
<laughs> आताच बोल ना.
दिसत नाही तोपर्यंत उच्चार येऊचे नाही.
कशा येतले? अरे बोल, बघतलो व्हिडिओ तेव्हा तरी का काहीतरी बोललेलं मागसून.
हो नको राहून, समोर इल्याशिवाय ते येऊचे नाही शब्द काय.
जाऊया. सो गाईज, आता आम्ही रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. गाडी वगैरे इथे लावली. सो आता बघूया आशिष कधी येतो. अजून नांदगाव क्रॉस केलाय, नांदगाव क्रॉस केल्यान का नाही माहिती. हो बघा. सो तो आला की त्याला घेऊन जाऊया. हे आपलं कणकवलीचं रेल्वे स्टेशन. हो
1 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Janshatabdi express थोड्याच वेळात
इलो इलो, दिसलो दिसलो दिसलो, काळो गाडी येतो बघ.
हाँ
समोर समोर हे बघ इथे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
हाँ, भाई आ गया, भाई आ गया, ये देखो.
कृपया ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर 12051 मुंबई छत्रपति समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को
इलो इलो, जा भेट जाते का? किती दिवसांनी भेटलो. हा हा
बस का रे.
तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
हा, काय आशिष बरो? हा, आवाज येत नाही.
जाडजूड झालो हा.
I have your attention
होय मला पाड पाड झाला पुढे यायला, बाकी काही नाही.
होय, जाडजूड झालं. बियर पिऊन पिऊन.
055 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon.
अरे बस कर ना, आतल्या चालला ते बोजा घे म्हणलं संख्या ह्या का बॅग घे रांडीच्या
अरे काय चल, किती किती दिवसांनी भेटलो.
मैत्री बीज तोडताना आमका विचारलेला काय.
बॅग घे.
अरे गळ्यात टाक, गळ्यात टाक, अशी गळ्यात टाक. हा इथे अशी टाक.
थोडंफार तरी विचार करत आता इतक्या घेऊन गेले मी.
तुला काय घातलं?
घे घे, अरे घेतलो तो टाक गळ्यात.
प्रेम नाही तुझ्या.
भावासाठी एवढं करू शकतो, मागे माहिती आहे.
काय तर नाही उभी.
तो चला आता खाली जाऊया, मग भेटूया. आता आम्ही दुकानात इकडे पोहोचलो आहे. आता काय काय घ्यायचं आता बघूया. संख्या लिस्ट काढलं,
हो, लिस्ट काढली.
काय नाही होता करा काय खाऊ
चल.
हे लाडू भारी होता.
एवढा.
कसले लाडू?
हे काय शेंगदाण्याचे?
शेंगदाणे नको, दुसरा घेऊया.
हो, लस्सी भारी आहे.
थांब जरा, लस्सी घेऊया. हा, आणि ते ह्या पण घेऊ का ते
हो, लस्सी काय लागता. ते कॅडबरी पण भारी आहे.
खायची?
ते का कॅडबरी भारी आहे ती कॅडबरी.
हा, आशिष कॅडबरी घे.
रे तुम्ही फुकट बिन पगार द्या.
बघलास, बिन पगारी आमची लायकी, बिन पगारी म्हणजे आम्ही उपट सोंडे.
होय ए बोला त्यांना बोला.
होय हो.
हो काका बोलव ना मला काय हे संख्या जा आसमा.
जाऊ.
काय आहे रे तुका?
अरे बोल.
हो, लस्सी आणि या.
हो
हा, या पण चला.
काका,
हो या
हो काका.
हा, मस्का पाव. फोड फोड.
अरे ये हाक मार.
कोण आपलंच आहे.
हॅलो हा पोचतोय ग कणकवलीत.
बरोबर. हे बघा.
काय
हा आता मी मित्र येईल.
हो भया,
चालतंय आता घरात. हा हा
काय घेतलं
हा, ते दोन लस्सी, तीन लस्सी द्या.
त्याच्यात
लस्सी किती देऊ?
तीन.
काय नाही काय लिडिंग नाही दोनच भागा.
दोनच देऊ.
हा
तुका? नको,
तुला नको?
त्याच्यात पाय घेतलं.
तू ट्रेन मध्ये खाऊन आलास
हा या एक द्या.
मी घेतलं.
किती आले?
70 आणि ते 20, 90 आणि हे 20, 110 आणि हे 60.
अरे ना मुंबईत आणूच असता गाव.
अरे बाबा तेवढं बॅग मध्ये या नव्हता बॅगा
काय नाही होता
काय?
तेवढं हे लोड पण नाही होऊ शकत मी. काय तर होय.
110,
स्कॅनर कुठे
230. तो का भीती का?
त्याला क्यूआर म्हणतोय, स्कॅनर तुझ्या मोबाईलला असतो.
आणि आमका काय बोललं, आमची लायकी नाही काय रे?
संख्या मारतं काय जरा? काय हा नेटवर्क इश्यू तुमच्याकडे? जसं कसं असू शकतं? किती किती आले काका?
किती वर्ष झाली तुका?
हो किती आले? किती आले
230.
230. किती किती वर्ष झाली तुका?
कशामध्ये?
तुका वर्ष किती आली?
वर्षा किती कशामध्ये?
अरे तुका वर्ष किती झाली असं म्हणतोय.
अरे कशासाठी?
अरे तुझी वय किती असं म्हणायचं.
हा अच्छा 26 26.
किती किती?
26 ना 6 मरो 6.
हा घे चल लस्सी आता चल.
हा, बोलणं संपलं नाही.
ही पोरग ना इथेच गेली आहे, इथेच गेली आहे.
हा डन डन कर. हा
आमका मोठेपणा सांग.
डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट डेव्हलप
डेव्हलप नाही, मुंबईत जाऊन तुका एक वर्ष होऊन नाही झाला.
काय चाललंय हे कर बस.
नको हे पाय मेले माझे तुटतले.
नाही बॅग तुझी, आम्ही येतच नाही, मी आज बघणार राहणार.
ना फालतू करू.
कशा मारलं ते का हो?
माका दोष नाही संख्या काय असतात.
अरे बॅग काय ना पुढे जाव, पुढे लाव.
बॅग घे, बॅग बॅग घे पुढे पाठी घे, पाठी घे संख्या नाही, बॅग घे ना.
पुढे लाव, पुढे लाव. नाही रे, पुढे लाव, पुढे लाव तुला.
धर.
ए बॅगेत ठेव, ह्या बॅगेत ठेव.
हे आता घेऊ बॅग
हॅलो
हातात घे.
अरे सांगू शकत ना, गाडी घाणेरडी लय घाणेरडी चालव. चल बंद लागतो
बॅग बनव
आणि जाऊ. अरे पोचलो फायनली, नशीबवान पोचलो.
फायनली. आता राणी तुम्ही येतलाच घरा की नाही तर सांगा माका. मी खाण्यात जाता दर मला घेऊन जाता.
घरात कसे घेऊ आम्ही जातो आम्ही बाबा. ते साता समुद्र पार तुझं घर आहे. आम्हाला इतके आणल्याबद्दल thank you. त्याच्या पुढे आम्ही आणि मम्मीक जाऊन काय सांग माहिती आहे,
बोलू नका.
काय
त्यांका सुखरूप आणलंय मी असं तू सांग, आम्ही काय सांगायची गरज नाही. गाडी एक काय घातलास कवर बरा घातला हा.
अरे ती लोकांची गाडी आहे ती, आपली नाही, आपली लोकांची आहे.
हे गाडी माझ्याकडे अजून व्हिडिओ ते नंबर पण बघा कोणाची आली.
आज हीच गाडीच्या राडे याच्यात पाय टाकला, डिकी मध्ये पाय टाकला, भरून ठेवला, माका त्या दिवशी पाठवला.
आणि पडलो तो, आणि पडलो.
काय काय काय
अरे तिकीट पाणी गेलं नाही, ह्यो नाही होतो सुयश आणि मी डिकीत पाणी भरलो मेले पीटर
होता तू, होता तू नाही. अरे डिकीत पाणी म्हटलं नाही आणि पाटणं पाणी मारायला त्याच दिवशी पाडलं नाही गाडी.
आणि जाऊन ना त्या बघण्यात पडलो आणि तसंच इलो म्हणतो पडलो.
बघतात काय बघतात
म्हटलं काय खरा होय म्हणतो ह्यो काय हाताक लागला.
ए काय होता आतल्या मागे मागणार तुम्ही पाणी मारवतो म्हणून पडलं, तुझ्या फडात पडलंय
अरे पण पुढ्यात नाही पडाक, पुढे पडलं तू त्या रोडला जाऊन पुन्हा रिटर्न इलो आणि आम्ही आतमध्ये गेलो तुका भिजून.
का? हा
म्हणजे एका माहिती नव्हतं डिकीत पाणी आता.
डिक्कीत ना तुला पाणी बिनी तर का काय आला.
अरे डिकीत पाणी भरल्याने पुढे गाडी पाणी पाटणा व्हायचं पाणी मार मारे नंतर गेले जाऊन पडले, स्लिप झाली गाडी,
अरे ह्यो सुसाट गेलो रे, आता कसं सुसाट गाडी आणलाय तसा. आणि मला पडलो.
पडले नाही रे. समोर नाही कशी पोरगी गेली सुंदर अशी, ती तिला वाचवण्याच्या नादात मी पडलो, तिला वाचवण्याच्या नादात पडलो मी असं.
अरे बाई पोरीचा काय हो कौतुक सांगता,
ठीक आहे जाऊ दे, पाठ लावून गेलो.
तुका काय वाचवल्यान त्यांनी. बघलं पोरीच्या नादात घाणी आड पोर झालो. जाऊन दे, गर्लफ्रेंड आता व्हिडिओ बघतली का तुका.
चला घरात नाही तर हे चालू करू.
मग आम्ही ना आम्ही जातो इथून.
चला मग भेटा संख्या गाडी तयार ठेव सांगा तेव्हा तुझी
अरे काय नाही, मुंबईत गेले विचारलं का खोटा वाटलं होतं. गाडी माझी नाही आहे बाबा.
घरात येऊन बघीन.
नाही मी राहतोयच, मी आता मालवणच चढ विचार का.
हा माका माहित आहे,
हो मालवणच राहतो.
जेव्हा मिळेल तर मी येईन गाडी सकाळी सकाळी.
नको घाणेरडे गाडी चालवता. सर्व्हिसिंगला काय ते त्या दिवशी दिल्याच्या नंतर ती गेलं ना ती मुंबई.
हो असू दे, आपण सर्व्हिसिंग मधून घेऊन येऊया रे, काय
अरे मुंबईला गेली आहे गाडी,
मुंबई काय
टेन्शन नका घेऊ.
गाडी इथे नाहीये.
असं काय
माझ्यासारखं ड्रायव्हर तुमका ना खुदे सिंधुदुर्गा शोधून सापडतो ना.
आमका अजिबात नको तुझ्यासारखं ड्रायव्हर.
माका तर नकोच.
टपक पण घालू कोय.
काय रे, मस्त दणकन माझ्या मग पडली. तुका काय झालं ना?
ते काय काय होताला?
फक्त काहीतरी काहीतरी कळ गेली असेल थोडी.
माका तर काय होताला सगळा. गाडी मला किती दिवस धुवकत नाही.
दिसत माझ्या आपाशी.
लई चमकती गाडी बघ. सगळे फोटो.
अरे किती दिवस धूक नाही संख्या माहिती आहे सध्या.
चालूच विषय नाही निदान धू तरी. हे बघ, तू नवीन गाडी असेपर्यंत मस्त की धुतलो.
दोन कोण?
माझी गाडी ते का विचार कशी असते ती.
हो, नवीन. हा हा, ती मुंबई ती बघ कशी दिसते.
आता मुंबई इंडिया ना मनान ती कशी तरी होय, माझी गाडीच नाही बाबा. पहिलं माका आधीच घाम इलो बघा.
संख्याचे पप्पा येत काय करून आणलं नाही बारीकसो क्रॅश.
हे काय,
विश्वास नाही माझ्या.
अजिबात नाही विश्वास माझा पहिला. आता वेळेला येऊपर्यंत वेळेला
ही तेव्हा नवीन होती आतल्या तेव्हा आपण लायसन्सच्या काढू गेलो, ही 110 लावलो होतो पहिली, मी विसर नको.
माझी गाडी मी
यो हो इतकं घाणेरडो माणूस असा त्या 8 मध्ये मेला ना आयुष्यात कोणी अजूनपर्यंत मी तिसरं चौथं घेर टाकलेलो कोणी बघू नाही, पण ह्याने चौथं घेर टाकले.
मी पण पहिल्यांदाच गेलो, मी पहिले गेलो. यांनी माका सांगायला म्हटलं, माका सांगले
हो पहिले दुसरं घेर.
हो, तू चालतले.
सेकंड टाक म्हणजे स्मूथ चालतली. मी फर्स्टच टाकली, म्हटलं सेकंड टाकली आणि बंद पडली तर पुन्हा स्पेल करतलो.
कसं हो तारे गाडी म्हणून तिसरं थोडं टाकात मोकळं आलंय.
नाही, मी तसंच मारलंय म्हटलं.
अरे यो चौथं घेर टाकले. मी मेला विचार मी म्हटलं काय चालवता गाडी.
आणि इंडिकेटर वगैरे दिलेलं आहे.
होय होय,
इंडिकेटर दिले. अरे माका विचारतले हे मी पहिलं जाऊन इलं. मी बाबा सेकंड गिअरवर रे, मी सरळ चालवलंय. माका म्हणता कितव्या गिअरवर चालू कोई, म्हटलं सेकंड लईत लईत म्हटलं अशी सेकंड त्याच्यावर नाहीच जाऊची. <laughs> चौथं गिअर टाकून म्हटलं काय हायवे गेला की काय.
स्मूथ राहते गाडी रेस पूर्ण करून एवढाच करतो आता.
अरे पण 8 होता त्या त्याच्यातही होता
हो ऐका ना, मग ते जास्तीत जास्त किती मारतलो तू?
मग.
सेकंड वर असतो.
अरे गाडी तिरपी मारायची रे.
मी हयसून असो गेलो, हय फर्स्ट टाकून हो मग हय टाकूच ठरलेलो.
तू गाडी ना अशी
मग इंडिकेटरच्या नावावर म्हटलं नको.
सीधी चालवलंस ना तर गाडी असं वाटतं की यार स्लो करत नाही तो टर्न मार्क बसत नाही.
म्हणून ते
तिरपीच जर गाडी तुझी असत तर पटकन टर्न मारत, जसं आपण टर्न तयार मारलो.
ही कसली बाबा वाकव.
ती पॅशन प्रो आणि हा आणि ना ते मगाशी बघ घर दाखवलं त्या घराच्या वरसून पत्र्यावरसून हे का चालू सगळं.
हा
आम्ही पॅशन प्रो खाई नाही माहिती दुसऱ्या तिकडे नाही रेग्युलर नाही तिकडे अजून त्या साईडला दुसऱ्या घ्या तिकडे त्या त्या साईडला त्या बांधा भैया चढवलं चढवलं
तो बांधा तो रे, त्या बांधावर ना असो हा मोठं एवढं एवढं केलेलो हा.
त्याच्यावर चढवलं
चिरसून गाडी
काय म्हणतो?
चॉकअप
तिकड बिकड होतं लय.
नाही नाही म्हणता चेक केली पाहिजे गाडी.
चेकिंग चेकिंग भारी आहे. चल जा आता घराकडे, लय दिवसांनी येईल.
तुम्ही निघा यार, तुम्ही निराश मी कसं राहू? ह्या काय राहिलो त्याच्या
सगळीच्या हातात सोपवलेलं आहे.
सगळी आता व्हिडिओ करतो ना रे भारी भारी.
आता सध्या कोण तो मला क्रिएटर आहे, बाहेरून बाहेरून त्याचे फॅन फॉलोईंग आहे, इकडे कणकवलीत नाही.
मग
कारण आम्ही करूया रे.
काय?
स्टार्टिंगला आपलं.
काय?
आपण पण करूया.
काय करता?
व्हिडिओ.
कसलो व्हिडिओ?
कसले करूया, जाऊ दे.
मी उद्या तुका एक स्क्रिप्ट पाठवतोय, त्याच्यावर कर.
करूया, खरंच करूया. मी हे तोपर्यंत करून घेऊया 15, 20, 25, 30.
हो. हो.
नंतर मुंबई घ्या, मुंबई करूया.
मुंबईक आम्ही काय येऊ?
मध्ये येतो त्याची येऊन जा, हे उपट काम करा.
त्याचा आता गाडी बघूया, मुंबईक आणूक जायची.
तू लग्न करतेस असं मी ऐकलं.
हा हो हो, लग्न करणार आहे. आधी तुम्ही तुझ्यापासून लांब होतले, त्याच्यानंतर मी लग्न करतो.
मी काय तुझ्या कांडे करतो.
मी पान लग्न करतो, मी ठरवलेलं आहे.
आपण कोर्ट मॅरेज करूया तिघांनी पण.
तसंच करतलंय.
पैसा वाचेल आपला.
तुम्ही करा लगीन आधी, माका बघूचा तुम्ही लग्न केल्यावर कोण कोण येतात भेटतालाच माका, त्याच्यानंतर मी लग्नाचा ठरवतो.
उमो किती दिवस भेटता रे तुका?
उमलो नाही भेटत मेले.
ए, मग तेव्हा पण खाई भेटा तुम्ही.
उमलो मेला भेटा तेव्हा मेला नाही काय, तुका आधी, तू काय आधी, तू आधी होय होत.
तू काय इले होते.
तुका माहिती आहे आम्ही काय काय चालते.
आम्ही काय काय फिरले होते.
गाडी काढलं का खयचो रस्तो तुका माहिती
एकदा कणकणी दिलो काय विषय करतो, रात्र तर रात्र 12 तर 12 वाजता मालवणात गेलो.
होय?
मी पण 12 वाजता माका बोलवतच नाही तुम्ही 12.
तुका आम्ही बोलवतो, तू मैत्री तोडलं ना आमच्यासोबत.
तू येणार पण नाही.
तुम्ही अजिबात येत नाही. म्हणजे मी 12 वाजता का मी 3 वाजता आरामात फिरत नाही रात्री पण.
पण मैत्री कशात तोडलेलं आहे ते उत्तर उत्तर दे ना.
तुम्ही
मैत्री आमच्यासोबत कशात बाबा तोडली?
तोडतच नाही मैत्री.
मग कोणी तोडलेली?
हे तुम्ही पोरांमध्ये बाद झाला.
मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखव, माझ्याकडे ह्यात अजून.
अरे झाला एवढ्या घरात जातो पाटीला.
काय पण विषय, अरे गाडी नाही दिली त्यांनी, एवढाच सांगितलं तुझी गाडी माका दे, माझी गाडी तू घेऊन जा, एवढाच.
असतो किती आहे ते, आहे ते हात दाखव तुझे.
कधी? अरे ते तेव्हाच की माझी सॅल्यूट आली असेल माझी पर्सनली पण.
ती उगा शिकलं तू.
होय होय, नको ती भाई लई पाडवी माका.
पाडवी काय तू पडवी मेला ते का?
तू पडवा.
गाडी कशी पाडवी तू? पाडवी घाणी गाडी चालवतो तू
पण त्यानंतर मी एकही गाडी पाडूक नाही. संकेत तिथं पॅशन प्रो अजिबातच पाडूक नाही.
ना. आता FZ एक मस्त ती प्रॉपर ती जरासं काय असेल तर काय नाही त्याचे पप्पा करूचे.
हा यार. काय तो क्रॅश नाही द्यायला देणार मी त्याला.
हा तर ती मी हा मुंबईला गेल्याशिवाय मी काढणार नाही ती.
टॉप किती आहे रे? टॉप किती आहे तिची?
टॉप मेला नाही आहे का जास्त नाही आहे, जास्त नाही आहे तरी जाय 150च्या 120च्या आसपास जाता.
किती आहे? नाही, 120 तर तुझी पण आम्ही 117 पर्यंत नेली होती.
हो.
ती उम्याची घेत नेली होती 117 पर्यंत.
मिळायचं काय नाही ह्याची आता तू तू माका वाटतं 140 नेऊ शकतोस.
येस संकेत. आपण नेऊ. संकेत
माझ्या गाडीकडे येऊच नको तुम्ही.
शव उठत.
मी आमच्या गाडीकडे होतो असलो, मी आणि उमलो हे तीनच असतात, बाकी त्या गाडीत कोणच हात लावित नाही.
आता मी आहे.
तू त्या गाडीकडे अशी बघायचं सुद्धा नाही.
चल जाया चल.
झाली तुझी पिऊन लस्सी.
आता चढवा घ्या गाडी देणं पण चुकीचं आहे.
जागेवर काढता तू.
जाग्यावर काय का ते त्याका माहिती आहे.
ते का माहिती आहे आम्ही गाडीची वर करतलोय.
वर होते एकाच टायरावर चालवतं, माका भीती वाटते. चला आता सोडलो.
चलो काहीच, bye, take care, miss you,
I love you, I
हा, चल I love you.
love you too.
love you.
काळजी घे.
चांगलं जा, म्हणजे माझ्यासारखी गाडी चालवायला जमणार नाही मला, एकदम आरामसे जावा.
आम्ही आरामात जाणार, तू काळजी करू नको, आम्ही पोहोचणार घरी, घरी पोहोचणार.
पाहून तास.
चल पाऊस येतोय.
हे चला पाहू, चला बाय. अरे हो असं छत्री बित्री पाऊस लागला तर.
या जा. भिजणार आहे.
आम्ही थांबणार आता वाटेत.
चल.
बाय.
हा चल. हा लय जा, मम्मीच सांग सोडलं म्हणून.
लव you, उद्या भेटू. हा, याला जा मग काय केलं.
सांगशील.
हैसून खैसून जातो?
पैसूनच जातो.
तुम्ही काय वाईट माहितच नाही सांगत तुका.
अरे हैसून होतो ना.
नाही नाही, ह्या पाहू ना ह्या.
हा, बाय बाय.
आता आम्ही संकेतच्या घरी पोचलो आहे. आता तू जा तुझ्या घरी, आम्ही जातो आमच्या घरी.
दमलो आम्ही.
आशिषला पण सोडलो, बस झाला आता.
आशिषला सोडलो.
आता आम्ही जातो घरात. जा.
जातो, बाय बाय.
तो बघ पोरग. चल उद्या हा फोन कर.
उद्या कशा
उद्या तो फॉर्मचा बघूया आता.
घरी कधी कॉल कर.
बघते. चला चल. सो हाय गाईज, तर मी पण आता घरी पोचलो आहे. सो संकेतला वगैरे सोडलं. जास्त असं काय नव्हतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये फक्त काय आशिषला घरी नेऊन सोडायचं होतं. सो त्याला सोडलं, संकेतला सोडलं आणि मी पण आता आलो आहे घरी. हे बघा. सो आता मी जातो घरी. तो व्हिडिओ कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. सो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.